अ, मित्रांनो तुम्ही बघू शकता आजच्या मैदानाचा हिरो अ, सुंदर. आणि नक्कीच तुम्हाला आता तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल वरदान, अ, वरदान आणि सुंदर ही शर्यत आजच्या मैदानामध्ये एक सुपरहिट एक मुकाबला होणार आहे. म्हणजे श शर्यती एकदम मैत्रीची असणार आहे. अ, बॅनरवर जमलेली शर्यत आहे. अ, नेहमी आपण बघतोय आज सुंदर आणि वरदान अ, तिसऱ्यांदा एकामेकाच्या समोर आणून पळणार आहेत. आणि बघूया, कारण दोन वेळा एक वेळा आपले परेशेठ भंडारी यांना गुलाल भेटला, एक वेळा बरोबरी झालेली आहे आणि आज तिसऱ्यांदा काय होतं ते नक्की बघूया आपण. आणि नक्की जितका प्रेम तुम्ही वरदानला देता ना तितकाच प्रेम सुंदरला सुद्धा द्या, कारण खूप सुंदर पळतोय आज महाराष्ट्रामध्ये इतकं नाव करतोय तो. आणि रणजित निंबाळकर सरांचं नाव नक्कीच एक यशाची पायरी दाखवलेली आहे त्यांनी. आणि सोबतीला नानासुद्धा असतात, नाना पण तितकंच प्रसिद्ध ड्रायव्हर आहेत. आज पण कदाचित नानाच असतील या गाडीवर. आणि इकडे या साईडला बघू शकता सर्जा. नक्कीच आज दुसरी एक मैत्रीपूर्ण शर्यत आपण मैदानात बघणार आहोत, अ, बकासूर वर्सेस सर्जा. आणि ती शर्यत पण आपल्याला लवकरच भेटीला येईल आता थोड्या टायमामध्येच. आणि सर्जा आणि सुंदर दोघं इथंच आहेत आणि थोड्या टायमामध्ये इथं टेम्पोमध्ये भरणार आहेत. अ, रणजित निंबाळकर सर इथं दिसत नाही, असतील ते पण मैदानामध्ये पैसे बिशे भरा जमा करायला गेला असतील ते. तर काय होतं ते नक्कीच दोन्ही बैलं खूप चांगली आहेत, तितकाच प्रेम द्या दोन्ही बैलांना. आज अख्खा महाराष्ट्र गाजवतात ते नक्कीच. घाटावर तर प्रत्येक मैदानामध्ये दिसतात. आज मुंबईला पण आहे, आज देसाई मैदानामध्ये आपण बघितलं, त्याच्यानंतर बदलापूरला कासगावच्या फाटीमध्ये बघितलं. आता ही कडावची फाटी पण नक्कीच सुंदर आणि सर्जा ही दोन बैलं गाजवणार आहेत नक्कीच. तर चांगला चांगला तुम्ही कमेंट करा, शुभेच्छा द्या दोन्ही बैलांना. आणि नक्कीच सर्जा सुंदर प्रेमींसाठी आज चांगला दिवस असणार आहे, कारण दोन्ही बैलं इथं कडावच्या पाठीमध्ये आणि त्यांच्या दोन लढती आहेत आणि दोन्ही लढती मैत्रीच्या असणार आहेत. तर कुठल्या प्रकारचं काही चुकीच्या कमेंट कोणी करू नका. हे बघू शकता तुम्ही सर्जाला नेहमी मार्गदर्शन असतं, आधारस्तंभ म्हणून विठ्ठल नानासुद्धा. प्रत्येक वेळी तुम्ही सर्जा आणि सुंदर ही गाडी बघितली ना तर तुम्हाला विठ्ठल नाना नक्कीच दिसतील. तर नक्कीच मित्रांनो आज नानाच तुम्हाला दिसतील गाडीवर या. आणि नेहमी सर्जा सुंदर जेव्हा पण गाडी पळेल तर या गाडीवर आपले नाना एक अनुभवी, खूप सारा अनुभव त्यांच्या पदरात आहे, कारण भरपूर सारे नवीन नवीन ड्रायव्हर आज त्यांच्याकडून शिकतात. तर नक्कीच आजची खूपसूरत एकदम मैत्रीपूर्ण लढत आपण दोन्ही बघणार आहोत, सर्जाची आणि सुंदरची. तर चला दोन्ही बैलांना शुभेच्छा द्या, माझ्या चॅनलकडून दोन्ही बैलांना शुभेच्छा असतील नक्कीच. तर चला भेटू आता आपण शर्यत झाल्यानंतर मग.
तुम्हाला कसा ॲड्रेस भेटला परफेक्ट एकदा? मला माहित होतं.
अ, सर्जाला आता बघू शकता तुम्ही इथं सजवायला घेतले आणि पाठीवर त्याच्या बघू शकता तुम्ही प्रत्येक मैदानामध्ये ते त्याचा नंबर टाकलेला असतात आणि हे नक्कीच ही जोडी कुठं आहे ते आता दादांना विचारू. दादा, ही कुठं आहे जोडी आपली आपली सर्जा आणि सुंदर?
जोडी आता धुळेवाडीला आहे. द्रिशा फार्म हाऊस, रोशन केनी त्यांचा फार्म हाऊस आहे, माझ्या ताब्यात असतो. तर काल सोनू शेटने फोन केला मला, तर अं, त्यांना बोललो या आता या- आई- पाहुणे आपल्याकडे एक पाहुणे म्हणून ते माझ्याकडे आलेले आहेत आणि रात्री ते राहिले, जेवण वगैरे केलं.
हो,
आता ते आता निघालेत शर्यतीला, आम्ही त्यांच्याबरोबर मी पण जाणार आहे.
एक हा, नक्कीच.
मी शरद गोपाळे.
आणि एक मुंबईमध्ये ना चांगला खेळ पण दाखवतात आपले सर निंबाळकर, कारण अं, घाटावरची खूप कमी बैलं येतात, पण आज सर्जा आणि सुंदरी नेहमी आपल्याला बघायला भेटतात मुंबईमध्ये आणि मुंबईकरांचा प्रेमसुद्धा तितकाच भेटतो त्यांना.
आणि ना रात्री जवळजवळ बारा वाजेपर्यंत लोक इथं येत होते फार्म हाऊसला आपल्या.
जसं ज्यांना माहीत पडेल तसं येतात, कारण प्रेम आहे त्यांच्यावर तो.
हा, जसं ज्याला माहीत पडलं बैल इकडे आले हा.
नक्कीच.
तर त्यांना म्हणजे लोकांना असं वाटलं बैल आली निंबाळकर सरांची बैल आली निंबाळ कसे. आमचं तर पूर्ण गाव आला होता इथं रात्री.
आ- आता मगाशी पण आम्ही अड्ड्यामध्ये होतो, तर अड्ड्यामध्ये पण चर्चा होती बैला दिसत नाही. तर चला आम्ही शोध लावला बैलांचा आणि त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. नक्कीच अ, शुभेच्छा असतील दादा तुम्हाला आजच्या अ, शर्यतीसाठी, गुलालासाठी.
Thank you, thank you.